आर्णी तालुक्यात मोहरम, पोळा, गणेशोत्सव शांततेत पार पाडण्यात यावे यासाठी आर्णी पोलीस स्टेशनच्या वतीने माहेर मंगल कार्यालयात शांतता समितीची सभा सोमवारी 8 ऑगस्टला घेण्यात आली. या सभेचे अध्यक्ष अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर ए.के. धरणे, प्रमुख अतिथी विभागीय पोलीस अधिकारी दारव्हा डॉक्टर आदित्य मिरखेलकर, तहसीलदार परसराम भोसले, माजी नगराध्यक्ष आरिस बेग यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक ठाणेदार पितांबर जाधव यांनी केले. त्यानंतर छोटू देशमुख, युनुस शेख, आरिस बेग, परसराम भोसले, डॉक्टर आदित्य मिरखेलकर यांनी मार्गदर्शन केले. अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर ए.के. धरणे यांनी कोणालाही जबरदस्तीने वर्गणी मागू नये. गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सार्वजनिक गणेश मंडळाने पोलीस स्टेशनकडून परवानगी घ्यावी. उत्सवादरम्यान सामाजिक उपक्रम राबविण्यात यावे. वर्गणीतून जमा केलेला पैसा सामाजिक कार्यासाठी खर्च करावा. चुकीची प्रथा बंद करा. पारंपरिक वाद्याचा उपयोग करून मिरवणूक काढावी. कायद्याचे पालन करा, असे त्यांनी सांगितले. संचालन प्राध्यापक विनीत माहुरे यांनी केले. पोलीस उपनिरीक्षक किशोर खंडारे यांनी आभार मानले. या सभेला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गणपत काळुसे, अरुण राठोड, रवी चव्हाण, क्रांतीलाल कोठारी, रियाज बेग, छोटू देशमुख, विठ्ठल देशमुख, विलास वातिले, विष्णू इंगोले, राजकुमार राठोड, सुरेश साखरकर, अशोक जाधव, विजय बुटले, आरती राठोड, भाग्यश्री काळे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. रफिक सरकारसह शरद भेडेकर, Vidarbha न्यूज, आर्णी.